अक्कलकुवा पोलीस ठाणे या ठिकाणी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. या दंतचिकित्सा शिबिराप्रसंगी अक्कलकुवा पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी दंतचिकित्सा करून घेतल्यात व याबाबत माहिती जाणून घेतली. कार्यक्रमाचे उद्घाटन अक्कलकुवा तहसील कार्यालयाचे तहसीलदार विनायक घुमरे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, गट विकास अधिकारी विजय अहिरे या ठिकाणी उपस्थित होते. यानंतर आहे त्या कर्मचाऱ्यांची यावेळी दंतचिकित्सा करण्यात आली व दातातील असलेले व मुखातील असलेले काही आजार या ठिकाणी स्पष्ट करण्यात आले. या प्रसंगी चिकित्सक म्हणून एकदंत चिकित्सा केंद्राचे doctor Paras Suryavanshi, doctor Vaishali Valvi, doctor Surabhi Valvi यांनी काम बघितले. Chandrakant Chavan, Shreeji news twenty four, Akkalkuwa. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.